संस्कृती ग्लोबल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये स्वातंत्र्याचा महोत्सव उत्साहात साजरा. सावंगी येथील संस्कृती ग्लोबल स्कूलमध्ये भारताच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत स्वातंत्र्याचे एकोणऐंशीवे वर्ष मोठ्या आनंदात आणि देशभक्तीच्या उत्साहात साजरा करण्यात आले. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य योगदान देणाऱ्या आपल्या स्वतंत्र सैनिकांचे स्मरण करण्यासाठी आणि त्यांना आदरांजली वाहण्यासाठी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण शाळा तिरंग्याच्या पताक्याने आणि फुग्यांनी सजली होती, ज्याने मुलांना भुरळ घातली होती. राष्ट्रध्वज फडकावून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. संस्कृती ग्लोबल स्कूलच्या परंपरेनुसार तेरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहणाचा मान स्टुडंट कौन्सिल दोन हजार पंचवीस चे नवनिर्वाचित सदस्य विद्यार्थी यांना देण्यात आला. तर चौदा ऑगस्ट रोजी ध्वजारोहणाचा मान पूर्व प्राथमिक विभाग श्री संतोष फुले सर, श्री गणेश चौधरी सर व श्री दिनेश काळे सर यांना देण्यात आला. तर पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहणाचा मान पूर्व प्राथमिक विभाग श्री वसव जोनवाल सर व मॅम, प्राथमिक विभाग श्री वसव मोरे मॅम व सर, माध्यमिक विभाग श्री वसव नागे मॅम व सर या पालकांना देण्यात आला.
साडेचारशे विद्यार्थ्यांनी याला मतदान केलेलं आहे.
शाखा नमो नमो. स्वागतम.
सुस्वागतम, सुस्वागतम.
आज पंधरा ऑगस्ट भारताचा एकोणऐंशी शाखा नमो नमो. स्वागतम.
सुस्वागतम, सुस्वागतम.
आज पंधरा ऑगस्ट भारताचा एकोणऐंशी.
वंदे वंदे. फक्त पाचच मिनिटं.
त्यांना चांगला माणूस बनवा. त्यासाठी रोज रोज थोडा वेळ त्यांना त्यांचे मित्र म्हणून राहा. त्यांचे स्वप्न स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांच्यासोबत उभं राहा. शिक्षक संस्कार देतात तर मुलं फक्त घरात.
वर मरा, माणुसकीच धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा. न पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, न पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है, कि हम हिंदुस्तानी है. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
सर्व आलेल्या पालकांना, विद्यार्थ्यांना आणि व्यासपीठावरील.
सगळ्यांना शुभेच्छा. आणि आपल्याला जे स्वातंत्र्य मिळाले तर ते आपल्या जवानांमुळे मिळाले, तर त्यांच्यासाठी आपण एकदा टाळ्या वाजवू. आपलं रक्षण जे करताय ते आपले जवान करताय. तर आपल्याला आत्ताच मागे कार्यक्रमात पूजनीय दिदींनी पण सांगितलं की आपलं रक्षण जे करताय ते पूजे म्हणजे आपले जवान करताय, तर ते तिथे सीमेवर रक्षण करताय, पण आपण पण इथं आपला म्हणजे परस्पर आत्मीयता, भाव, प्रेम ठेवलं तर आपण खरंच स्वातंत्र्य. सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.